काळू धरणग्रस्तांचा प्रशासनाला आंदोलनाचा इशारा. मुरबाड तालुक्यातील काळू नदीवर प्रस्थापित करण्यात आलेले काळू नदी प्रकल्पाचे कामासंबंधित मोजणी व सर्वेक्षण ही कामे परिसरातील नागरिकांना कोणत्याही प्रकारे विश्वासात न घेता घाई गडबडीत पूर्ण करण्याचं धोरण सरकारकडून राबविले जात आहे. त्याविरोधात प्रसंगी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा काळू धरण प्रकल्प संघर्ष समिती पदाधिकारी यांनी दिला असून तशा आशयाचे निवेदन मुरबाडचे तहसीलदार अभिजित देशमुख यांना देण्यात आलं आहे. मुंबई शहराची पिण्याच्या पाण्याची तहान भागवण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात काळू नदी, जोलंद या नद्यांच्या संगमावर काळू धरण प्रस्थापित करण्यात आलेले आहे व सद्यस्थितीत धरणाच्या मातीच्या भिंतीच्या भरावाचे काही अशी कामे देखील पूर्ण झाली आहेत. परंतु या सर्व बाबी पूर्ण करत असताना सरकारने भूसंपादन कायदा दोन हजार तेराची पूर्णतः पायमल्ली केली असल्याचे बोलताना काळू धरण प्रकल्प संघर्ष समितीचे कार्याध्यक्ष पोपटराव देशमुख यांनी सांगितले. कस्तुरी रंगन समितीने दिलेला पश्चिम घाट संरक्षण अहवाल यांच्या तरतुदीचा भंग करून प्रकल्पाचे काम रेखटण्याचे प्रयत्न आम्ही हाणून पाडू, असे समितीचे सचिव प्रवीण देशमुख म्हणाले. वेळप्रसंगी रस्त्यावर उतरून काळू धरणाच्या कामास विरोध करण्याचा निर्धार माजी उपसभापती भाऊ भला यांनी व्यक्त केला. या प्रसंगी संघर्ष समितीचे रंगनाथ देशमुख, अशोक पठारे, रमेश खाकर, राजेंद्र चौधरी इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
शेतकऱ्यांच्यावर आणि या भागातील राहणाऱ्या गोरगरीब आदिवासी आणि भूमिहीन मजुरांच्यावर अन्यायकारक प्रकल्प असून या भागातील सर्व जनतेला कुठल्याही तऱ्हेनं विश्वासात न घेता हा प्रकल्प सरकारने रेटून नेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे आणि त्यासाठी साम दाम दंडभेद या प्रकाराने सर्व मार्गाचा अवलंब करून सरकार हा प्रकल्प रेटू इच्छित आहे. तरी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने आणि कष्टकऱ्यांच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो की हा प्रकल्प सरकारने जर रेटण्याचा प्रयत्न केला तर या भागातील शेतकरी हा तीव्र आंदोलन उभं करून वेळ आली तर आत्मत्याग करण्याचा सुद्धा प्रयत्न करेल. तरी या प्रकल्पाला सरकारने त्वरित स्थगिती द्यावी ही शेतकऱ्यांच्या तर्फे मी सरकारला कळकळीची विनंती करीत आहे.
पोपटराव देशमुख, राहणार जडई, काळू धरण विरोधी शेतकरी, कष्टकरी व भूमिहीन सामुदायिक मंच च्या तर्फे या सरकारला आव्हान करत आहे. या सरकारने आजपर्यंत काळू धरणाचा रेटा आमच्या कष्टकरी शेतकऱ्यांच्यावर आणलेला आहे आणि या कोणत्याही शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, भूमिहीनाला न विश्वासात घेता जे काम चालू करण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत पोलीस रेट्यांनी जे चालू केलेलं आहे ते त्वरित थांबवावं. न थांबल्यास आमच्या मंचामार्फत आम्ही संघर्षाचा रेटा हा चालू करत आहोत आणि हा संघर्ष म्हणजे आमचं फार मोठा संघर्ष आहे. याचं कारण आमच्या या जमिनींच्यावर हजारो पिढ्या जगल्या आणि याच्याही पुढे हजारोही पिढ्या जगतील अशी ही आमची मायभूमी, जिला आम्ही माता समजतो, अशी जमीन आमच्या शेतकऱ्यांच्याकडून हिरावून घेणार आहात, हे कितपर्यंत खरं आहे याचा मसुदा आजपर्यंत आम्हाला कळाला नाही. परंतु काळू धरण होणार हे समजतंय म्हणून मी गव्हर्नमेंटला आव्हान करतो का या हजारो पिढ्या जगणाऱ्या मागच्या आणि आता पुढेही हजारो पिढ्या आमच्या या शेतीवर जगतय असे आमचे शेतकरी कष्टकरी आणि यांना कुठलंही दुसरं उपजीविकेचं साधन नसताना ही जमीन गेल्यानंतर आमची उपासमारी हो सर्व कष्टकरी शेतकऱ्यांची होणार आहे. ती गव्हर्नमेंटनी ताबडतोब थांबवावी, नाही तर आमच्या काळू धरण विरोधी मंचनी असं ठरवलेलं आहे का या सरकारला जोपर्यंत हे धरण बंद करत नाही तोपर्यंत आपण संघर्ष करूया. आमच्या संघर्षामध्ये अनेक हुतात्मे जरी झाले तरी आम्ही हुतात्मे जायला तयार आहोत. म्हणून या हुतात्मे सरकारने न घेता ताबडतोब याच्यावर त्वरित विचार करावा आणि आमच्या काळू धरण जे आमच्यावर काळ सर्प आलेला आहे हा त्वरित बंद करावा अशी मी गव्हर्नमेंटला या ठिकाणी विनंती करतो.